नीट परीक्षा पुन्हा घ्या काँग्रेसचं मुंबईत आंदोलन झालेलं आहे वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये मुंबईमध्ये आंदोलन करण्यात आलेलं आहे मुंबईतील राजीव गांधी भवन इकडे आंदोलन हे सध्या सुरू आहे नीट परीक्षा पुन्हा घ्या काँग्रेसचं मुंबईमध्ये या संदर्भात आंदोलन सुरू आहे वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये मुंबईमध्ये हे आंदोलन केलं जात आहे शिक्षण क्षेत्रामधल्या बुल मूलभूत प्रश्नाबद्दल त्या ठिकाणी निर्माण आहेत मधल्या काळामध्ये वर्षभरामध्ये जवळपास शंभर पेक्षा जास्त जा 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 जे आहेत ते पेपर त्या ठिकाणी लीक झालेले आहेत विद्यार्थी मेहनत करतात कुटुंबातली मंडळी पॅरेंट्स असतात ते सातत्याने चिंता करत असतात पण दुर्दैवाने याचा काहीही या केंद्र सरकारला देणं घेणं नाहीये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे मुलांचं नुकसान झालं त्याच्यामध्ये मुलांनी आता मला या क्षेत्रामध्ये बोलायचंय खरं तर शिक्षण मंत्री म्हणून मी काम केलेलं आहे दुर्दैवाने शिक्षण क्षेत्रामध्ये काही मंडळी घुसलेली आहेत शिक्षण क्षेत्राला दिवसेंदिवस सा सा आज करत होती हा निकाल लागेल, अशा वेळेला मुलांच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून खूप परंतु दुर्दैवाने पेपर फुटीचे प्रकार होते त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी आलेलो आहोत देशाच्या पंतप्रधानांनी त्याची जबाबदारी घेतली पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये ते जगातली युद्ध थांबवण्याचं काम करतात पण देशा स्वीकार कहना चाहती हूँ कि आज हम लोग निषेध मोर्चा के लिए यहाँ पे आए हैं के भविष्य के साथ खेलने का काम किया है पूरा साल बच्चे इस परीक्षा की तैयारी करते हैं नीट की परीक्षा के मामले में लोगों ने पहले भी तकरार की तब मंत्री महोदय ने कहा कि ऐसी कोई धांधली नहीं हुई है कोई भी पेपर लीक नहीं हुआ है सिर्फ ग्रेस मार्क्स दिए गए हैं पहले ये किया फिर उसके बाद माननीय क्योंकि उन्होंने एक्सेप्ट किया कि पेपर हुआ है, लेकिन लेनी चाहिए और उन्होंने रेजिग्नेशन देना चाहिए नेट पे, पे पेपर अवेलेबल थे पे छोड़िए चार घंटे पहले बच्चों के पास वो पेपर उपलब्ध ने एक्सेप्ट किया है तो ये पेपर की जो धांधली हुई है और लगभग पिछले साल में सौ से ज्यादा ऐसे पेपर जैसे पुलिस भर्ती का इन्होंने बात किया हमारे ता तालाटी की भर्ती में बीच में हुआ उस तरह से व्यापम का बड़ा घोटाला आपको सबको मालूम है कि मध्य प्रदेश में हुआ तो ये बच्चों के भविष्य के साथ जो खिलवाड़ हो रहा है उसकी नैतिक जिम्मेदारी देश के प्राइम मिनिस्टर जी को भी लेनी होगी और बिल्कुल मुझे लगता है कि शिक्षा मंत्री ने भी लेनी होगी बिल्कुल आप सही कह रहे हैं कि मोदी जी चूक क्यों है जब दुनिया के युद्ध बंद कर सकते हैं उनको शांतिता कर सकते हैं तो अपने पेपर को क्लीक करने से क्यों नहीं बचा सकते भी बिल्कुल ये ये बिल्कुल मैं वो रहना चाहती हूँ शिक्षा मंत्री जैसे मैंने थोड़ी देर पहले भी कहा कि मैं शिक्षा मंत्री जो रह के काम करके आई हूँ शिक्षण क्षेत्र में कुछ लोग घुसने का काम कर रहे एक विचारधारा करके एक अलग चीजों को करने का काम कर रहे कहीं ना कहीं एजुकेशन को जो है वो इम्पार्शल होना चाहिए पॉलिटिक्स से बाहर रहना चाहिए मतलब मैं देख रही थी कि बेटी बचाओ बेटी पढ़ाओ भी लिखने को नहीं आ रहा है ऐसे सिचुएशन में हम लोग जहाँ चल रहे हैं मुझे सबसे ये अपेक्षा है कि इसकी पूरी जिम्मेदारी लेनी चाहिए आज लाखो बच्चों का नुकसान हो है पुरे साल की मेहनत जो है, वो बेकार गई है है उसकी जिम्मेदारी लेके जो है, उनको इस्तीफा देना चाहिए ये गे हिम्मेदारी बिलकुल मला वाटतं की विद्यार्थ्यांच्या फक्त परीक्षेमध्येच नाही शिक्षणाच्या मध्ये पण आलेलं आहे म्हणजे इतिहासाला बदलण्याचं काही रूप काम सतत सातत्याने मंडळी करत असतात शिक्षण हे पॉलिटिक्स पासून वेगळं असलं पाहिजे विद्यार्थ्यांना गुण गुणवत्ताधारी शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून आमची मागणी आहे की त्यांनी राजीनामा दिला पाहिजे मंत्री महोदयाने त्यांनी लोकांची फसवणूक केली विद्यार्थ्यांची फसवणूक केली आज विद्यार्थ्यांच्या फसवणुकीला ते जबाबदार आहेत आणि म्हणून आमचं ह्या ठिकाणी आणि बिलकुल असं आहे की देशाचे पंतप्रधान तर चुप्पी साधून आहेत लाखो विद्यार्थ्यांचं नुकसान झाले त्यामुळे आमची अपेक्षा आहे की त्यांनी या ठिकाणी जबाबदारी स्वीकारे ते हे तर असं आहे की कधी खाऊंगा ना खाऊ दूंगा आणि सगळेजण तुम्हाला माहितीये की काय परीक्षा भरती पोलिसांची असो पोलीस पाटलांची असो तलाटांची असो व्यायाम असो आता परीक्षावर चर्चा बरोबर आहे परीक्षावर चर्चा आता मन की बात